सबंध बांध बंदिस्ती करणं तसं सोपं नाही शेतकऱ्याच्या दृष्टीने. आधीच तो मोडलेला आहे आणि त्याच्यात हे संकट. तिसरी एक गोष्ट अशी बघायला मिळते की काही ठिकाणी नदी काठ, ओढा काठ ह्याला धरून लोकांनी विहिरी घेतल्या, ऑइल इलेक्ट्रिक हे घेतले, पाईपलाईन टाकल्या. अनेक ठिकाणी हे सगळंच वाहून गेले आणि त्यामुळे तेही नुकसानीचं एक स्वरूप दिसते. काही ठिकाणी सर्व जनावरं वाहून गेल्याचं लोक सांगतात, काही ठिकाणी घरं दारं पडली हे दिसतात आणि गाव पातळीवरचे रस्ते सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा फार मोठी गुंतवणूक करण्याचा प्रसंग आहे. आता साधारणतः हे संकटाचं स्वरूप स्थानिक लोकांशी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलल्यानंतर आणि प्रत्यक्ष पाहिल्यानंतर आज आता दिसतंय. आता याचा मार्ग कसा काढायचा? आपल्याकडे काही धोरणं आहेत राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची. तर राज्य सरकार त्यांच्या पद्धतीने जी काही मदत करायची असेल तर ते करण्याच्यासाठी प्रतिवर्षी तरतूद करतं. पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आर्थिक संकट कधी राज्यावर नव्हतं एवढं आत्ता आलं आणि म्हणून आपण कर्ज काढण्याशिवाय गत्यंतर नाही, ते कर्ज आपण काढतो. आणि माझा आग्रह राहील, उद्या राज्याच्या मुख्यमंत्री साहेब इथं येऊन बघून गेले की त्यांना भेटून नंतर की महाराष्ट्राने यावेळेला या लोकांना बाहेर काढण्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज घ्यायचं झालं तर ते कर्ज घ्यावं. आजच्या एक काही वृत्तपत्रामध्ये कर्ज रोखे घ्यायला महाराष्ट्राने सुरुवात केली आणि त्याला मार्केटमध्ये चांगला प्रतिसाद अशी बातमी आहे. तर ही चांगली गोष्ट आहे. कर्ज घेणं जरा ओझं आहे डोक्यात, पण लोकांना बाहेर काढण्याच्यासाठी त्याला काही पर्याय नाही, तो मार्ग त्या ठिकाणी. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट, केंद्र सरकारच्याकडून कलॅमिटी म्हणजे अशा प्रकारचं संकट येतं त्यावेळेला मदत करण्याची पद्धत आहे आणि म्हणून तिथेही त्यांना बोलावं लागेल. मी तुमच्यापैकी एका माननीय पत्रकारांनी लिहिलेलं वाचलं की शरद पवारांनी इथं भेट दिली आणि आपलं टोलवाटोलवी केली आणि केंद्रावर ढकललं. असं आहे की काल मी इथं आलो आणि एखाद्या शेताचं परिस्थिती पाहिली तर लगेचच्या लगेच त्या ठिकाणी मदत करणं शक्य होत नाही, कारण शेवटी त्याला काही पद्धत आहे, त्याचा पंचनामा करावा लागतो, रेकॉर्ड लागतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळी नुकसान होतं त्यावेळेला ते सगळं रेकॉर्ड करून नंतर राज्य सरकारला त्याचा निर्णय घ्यावा लागतो, मध्यवर्ती सरकारच्या समोर त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतो, तिथं जाऊन प्रेझेंटेशन करावं लागतं आणि हे सगळं केल्याच्या नंतर याला काही सहाय्य होतं. म्हणजे मला आठवतं आहे की ज्यावेळी भूकंपाचं संकट आलं त्यावेळेस त्या दिवशी मी आलो होतो. नंतर मी इथं 10-15 दिवस फिरत होतो आपल्या सगळ्यांच्या भागामध्ये, पण लगेचच्या लगेच काय आम्ही घरं बांधली नाही. त्याच्यासाठी शेवटी आम्हाला प्रस्ताव तयार करायला लागला. डॉक्टर मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते, त्यांच्या कानावर घातलं. नरसिंहराव प्रधानमंत्री होते, त्यांना लातूरला बोलवलं, त्यांना काही गोष्टी दाखवल्या आणि नंतर जागतिक बँकेपर्यंत आम्ही पोहोचलो आणि जागतिक बँकेला प्रस्ताव दिला लातूरच्या परिसरातल्या किराणी परिसरातल्या भूकंपाच्यासाठी काय करायचं. आणि नंतर तो जागतिक बँकेने प्रस्ताव मंजूर केल्यावर साधारणतः महिना दीड महिन्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष कामाची सुरुवात केली. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की एवढं मोठं संकट असताना सुद्धा लोकांनी त्या संकटामध्ये सहकार्य केलं आणि आपण सबंध या भूकंपग्रस्तांना बाहेर काढण्याच्यासाठी काही ना काहीतरी करू शकलो. पण ते मी आलो त्या दिवशी केलं नाही, त्यासाठी काही पार्श्वभूमी तयार करावी लागते. त्यामुळे ज्या आपल्या सहकाऱ्यांनी लिहिलं की आम्ही टोलवाटोलवी केली, त्यांना मी धन्यवाद देतो की हा त्यांच्याकडे काहीतरी जादू दिसते की आले की लगेचच्या लगेच सगळे प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची. आमची विनंती आहे की ती जादू जरा आम्हालाही खाजगीत सांगा, म्हणजे आम्हालाही त्याचा उपयोग होईल. पण त्यातला हा भाग सोडून घ्या, आपल्याला काही गोष्टीच्याबद्दल काही गोष्टी कराव्या लागतील. एक असं आहे की या जिल्ह्यामध्ये पीक विमा उतरवण्याची पद्धती वाढते ही चांगली गोष्ट आहे, पण त्या पीक विम्याच्या संबंधीच्या काही निकषाच्या तक्रारी लोकांनी आल्यात. उदाहरणार्थ, माझ्या पिकाचं नुकसान झालं, विमा जिथं काढला 72 तासाच्या आत त्याचे फोटो काढायचे आणि अपलोड करायचे.
खरं म्हणजे ते हे शेतकऱ्याच्या दृष्टीने तेवढं सोपं नाही, लगेच फोटो काढून ते अपलोड करणं वगैरे. आता खरं सांगायचं, अपलोड मला सांगितलं तर मी करू शकणार नाही. मी माझ्या स्टाफला सांगेन हे अपलोड करा म्हणून, आणि हा तो बिचारा हा अपलोड करून लगेच विमा कंपनीला पाठवेल. पण ठीक आहे, तो नियम आहे. तर आता जेव्हा राज्य आणि केंद्राची आम्ही चर्चा करू त्यावेळेला पीक विम्याच्या